नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसचा तो दिवस, massajog चे सरपंच santosh deshmukh यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. आज त्यांच्या हत्येला शंभर दिवस पूर्ण झाले, पण या घटनेची सुरुवात तीन दिवसाआधीच म्हणजे सहा डिसेंबर रोजी सुरू झाली होती. या घटनेत आतापर्यंत काय काय घडलंय हेच पाहूयात या व्हिडिओमधून. सहा डिसेंबरला दुपारी साडेबारा वाजले होते. आरोपी अशोक घुले, सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि इतर अनोळखी इसमांनी massajog मधील आवादा एनर्जी पवनचक्की प्रकल्पात अनधिकृत प्रवेश केला आणि प्रकल्प अधिकारी शिवाजी थोपटे यांना शिवीगाळ करत मारहाण केली. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि चौघांविरोधात गुन्हा दाखल झाला. या दरम्यान santosh deshmukh यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. त्यानंतर नऊ डिसेंबरला सरपंच santosh deshmukh यांचं अपहरण करून खून करण्यात आला. सरपंच santosh deshmukh यांच्या भावाच्या फिर्यादीवरून केज पोलीस ठाण्यात सहा जणांविरोधात गुन्हा नोंदवण्यात आला. दहा डिसेंबरला यातील दोषी आरोपींना तात्काळ अटक करण्याच्या मागणीसाठी तब्बल बारा तास अहमदपूर अहमदनगर राष्ट्रीय महामार्ग चक्काजाम करण्यात आला. त्याच दिवशी या प्रकरणात जयराम चाटे आणि महेश केदार या दोघांना अटक केली. मनोज जरांगे पाटील यांच्या मध्यस्थीनंतर ग्रामस्थांनी ठिय्या आंदोलन मागे घेतलं आणि सरपंच देशमुख यांच्या मृतदेहावर चोवीस तासानंतर अंत्यसंस्कार करण्यात आले. अकरा डिसेंबरला स्थानिक गुन्हे शाखेने प्रतीक घुलेला पुण्यातील रांजणगाव येथून अटक केली. तर इकडे शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर आणि सत्ताधारी पक्षाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी देशमुख कुटुंबांची भेट घेतली. देशमुख कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन करत थेट वाल्मिक कराडवर आरोप करत दोषी ठरवलं. अकरा डिसेंबर रोजीच dhananjay munde यांचे निकटवर्तीय walmik karad, अजित पवार गटाचे केज तालुका अध्यक्ष विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले याच्यावर केज पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला. बारा डिसेंबरला भाजपाचे आमदार सुरेश धस यांनी देशमुख कुटुंबांची भेट घेतली आणि गुन्हेगारांचे जे कोणी आका असतील त्यांच्यावर कारवाई करा अशी मागणी केली. तेरा डिसेंबरला santosh deshmukh हत्या प्रकरणात बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती. तर दुसरीकडे त्याच दिवशी santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणाचा तपास सीआयडीकडे वर्ग करण्यात आला. चौदा डिसेंबरला केज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलं. इकडे आरोपी विष्णू चाटेची अजित पवार गटातून हकालपट्टी करण्यात आली. त्यानंतर हिवाळी अधिवेशनात बीड जिल्ह्यातील आष्टीचे भाजप आमदार सुरेश धस, आमदार संदीप क्षीरसागर, विजयसिंग पंडित, प्रकाश सोळंके आणि नमिता मुंदडा यांनी देशमुखांसाठी आवाज उठवला. देशमुख कुटुंबियांना न्याय देण्याची मागणी केली. अठरा डिसेंबरला देशमुख हत्या प्रकरणात विष्णू चाटेला अटक करण्यात आली. त्यानंतर एकोणीस डिसेंबरला सरपंच देशमुख यांच्या शवविच्छेदनाचा अहवाल आला. यात त्यांच्या अंगावर छप्पन जखमा आढळून आल्या आणि मारहाणीत त्यांचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालं. एकवीस डिसेंबरला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशाने पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची बदली झाली आणि अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्याकडे अतिरिक्त पदभार देण्यात आला. तर नवनीत कावत यांची पोलीस अधीक्षकपदी नियुक्ती करण्यात आली. याच दिवशी शरद पवार, त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार या दोघांनी देशमुख कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केलं. चोवीस डिसेंबरला massajog येथील आवादा एनर्जी पवनचक्की येथे झालेल्या मारहाण तसंच खंडणी प्रकरणाचा तपास सीआयडीकडे वर्ग करण्यात आला. अठ्ठावीस डिसेंबरला तीन आरोपींना अटक करा, वाल्मिक कराडवर खुनाचा गुन्हा दाखल करून त्याला अटक करा या मागणीसाठी सर्व पक्षीयांचा मोर्चा काढण्यात आला.
तीस डिसेंबरला walmik karad याच्यावर गुन्हा नोंदवून अटक करण्याच्या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर सत्यशोधक आंदोलन केलं. एकतीस डिसेंबरला walmik karad पुण्यात सीआयडीला शरण गेला. त्याच दिवशी उशिरा केज न्यायालयात कराडला हजर केलं असता न्यायालयाने चौदा दिवसांची कोठडी सुनावली. तीन जानेवारीला देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना पळून जाण्यास मदत केलेल्या डॉक्टर संभाजी वायबसेला एसआयटीने चौकशीसाठी ताब्यात घेतलं. चार जानेवारीला फरार आरोपी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांना पुण्यातून अटक करण्यात आली. तर त्याच दिवशी santosh deshmukh यांचं लोकेशन देणारा सिद्धार्थ सोनवणे याला देखील कल्याणमधून अटक करण्यात आली. या तिन्ही आरोपींना चौदा दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. सहा जानेवारीला जयराम चाटे, प्रतीक घुले, महेश केदार आणि विष्णू चाटे यांना केज न्यायालयात हजर करण्यात आलं. त्यातील तीन आरोपींना अठरा जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. सात जानेवारीला पुण्यात सीआयडीला शरण येण्यापूर्वी वापरण्यात आलेली स्कॉर्पिओ गाडी पोलिसांना जप्त केली. दहा जानेवारी रोजी विष्णू चाटेला santosh deshmukh हत्या प्रकरणात चौकशीसाठी घेण्यासाठी सीआयडीने न्यायालयात अर्ज केला. अकरा जानेवारीला देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली. त्यानंतर सोळा जानेवारीला walmik karad याला एसआयटीने ताब्यात घेतलं. अठरा तारखेला देशमुख हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे न्यायालयात हजर करण्यात आलं. बावीस जानेवारीला वाल्मिक कराडला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे न्यायालयात हजर करण्यात आलं. त्यानंतर सत्तावीस तारखेला सुदर्शन घुलेला पाच दिवसांची एसआयटी कोठडी सुनावण्यात आली. एकतीस तारखेला सुदर्शन घुलेला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. चार फेब्रुवारीला वाल्मिक कराडची चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी पुन्हा वाढवण्यात आली. त्यानंतर पाच फेब्रुवारीला आष्टी मतदारसंघातील उद्घाटन कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी santosh deshmukh हत्या प्रकरणातील आरोपीला कडक शासन करणार असल्याचं जाहीर भाषणात सांगितलं. पाच फेब्रुवारीला वाल्मिक कराडच्या बातम्या का बघतोस असं म्हणत कृष्णा आंधळेच्या जवळची माणसं वैजनाथ बांगर आणि अभिषेक सानप या दोघांनी शंकर मोहिते नावाच्या व्यक्तीला मारहाण केली. सात फेब्रुवारीला जिल्ह्यातील अवैध वाळू उपसा, राकेश वाहतूक, गौण खनिज उत्खननासंदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेतली. तर दुसरीकडे सुरेश धस यांनी आका आणि आकाच्या सहकार्याची नार्को टेस्ट करण्याची मागणी केली. आठ फेब्रुवारीला सुदर्शन घुले याच्या मोबाईलमधील डेटा रिकव्हर करण्यात आल्याची माहिती धनंजय देशमुखांनी दिली. त्यानंतर अकरा फेब्रुवारीला सरपंच santosh deshmukh यांची कन्या वैभवीने बारावी परीक्षेचा पहिला पेपर दिला. तर दुसरीकडे santosh deshmukh हत्या केल्यानंतर आरोपी धाराशिवच्या वाशीमधून पळाल्याचं सीसीटीव्ही फुटेज समोर आलं. चौदा फेब्रुवारीला वाल्मिक कराडची बी टीम कार्यरत असल्याचे आरोप धनंजय देशमुखांनी केले. तसंच santosh deshmukh यांच्या पत्नी अश्विनी देशमुख यांना संस्थेवर नोकरीसाठीचं पत्र देण्यात आलं. त्याच दिवशी सुरेश धस यांनी dhananjay munde यांची भेट झाल्याची माहिती समोर आली. पंधरा फेब्रुवारीला आमदार सुरेश धस यांनी पत्रकार परिषद घेत परळीत त्र्याहत्तर कोटीचा घोटाळा केल्याचा आरोप केला. तसंच आठशे सत्त्याऐंशी कोटी रुपयांच्या कामाची चौकशी करण्याची मागणीही केली.
पंधरा फेब्रुवारीला धनंजय देशमुख यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. तसंच बीड जिल्ह्यातील राष्ट्रवादी शरद पवार गटाची कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली. सोळाला santosh deshmukh हत्या प्रकरणात फरार आरोपी कृष्णा आंधळेची संपत्ती जप्त करण्याचे आदेश न्यायालयाकडून देण्यात आले. सतरा फेब्रुवारीला massajog ग्रामस्थांनी महत्वाची बैठक घेतली. या बैठकीत नऊ मागण्या त्यांनी प्रशासनासमोर ठेवल्या. अठरा फेब्रुवारीला खासदार सुप्रिया सुळे आणि जितेंद्र आव्हाड यांनी massajog येथे देशमुख कुटुंबियांची भेट घेतली. त्यानंतर एकवीस फेब्रुवारीला मनोज जरांगे यांनी देशमुख कुटुंबियांची भेट घेतली. त्यानंतर चोवीस फेब्रुवारी रोजी धनंजय देशमुख यांनी बीड पोलीस अधीक्षकांची भेट घेतली. तसंच गावकऱ्यांनी बैठक घेत पंचवीस आणि सव्वीस तारखेला अन्नत्याग आंदोलन करण्याची घोषणा केली. पंचवीस फेब्रुवारीला massajog ग्रामस्थांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलं. या आंदोलनासाठी मनोज जरांगे पाटील देखील उपस्थित होते. सव्वीस फेब्रुवारीला अन्नत्याग आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी खासदार बजरंग सोनवणे आंदोलनात सहभागी झाले. तर इकडे santosh deshmukh हत्या प्रकरणात वकील उज्ज्वल निकम यांच्या नियुक्तीचे आदेश काढण्यात आले. त्यानंतर आमदार सुरेश धस आणि बजरंग सोनवणे यांच्या हातून सरबत घेत देशमुख कुटुंबियांनी अन्नत्याग आंदोलन स्थगित केलं. सत्तावीस फेब्रुवारीला बीडच्या न्यायालयात santosh deshmukh हत्या प्रकरणाचे दोषारोपपत्र एस I T कडून दाखल करण्यात आले. अठ्ठावीस फेब्रुवारीला बीडच्या कारागृहात walmik कराडला व्ही I P treatment मिळत असल्याचा आरोप देशमुख कुटुंबियांकडून करण्यात आला. एक मार्चला बीडमध्ये पोस्टिंग नको म्हणत एकशे सात पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यांच्या बदल्यासाठी विनंती अर्ज आल्याचं समजलं. त्याच दिवशी santosh deshmukh हत्या प्रकरणातील अटकेत असलेल्या सिद्धार्थ सोनवणेला केज जिल्हा आणि सत्र न्यायालयाने सोडण्याचे आदेश दिले. दोन मार्चला जिल्हा कारागृहातील walmik karad असलेल्या बराक क्रमांक नऊ मधील सीसीटीव्ही कॅमेरे बंद असल्याचा आरोप देशमुख कुटुंबियांकडून करण्यात आला. यासंबंधीचं पत्र संदीप क्षीरसागर यांनी जेल प्रशासनाला दिलं. तीन मार्चला santosh deshmukh हत्या प्रकरणातील हत्यादरम्यानचे दोषारोप पत्र पत्रातील फोटो समोर आल्याने एकच खळबळ माजली. चार मार्चला santosh deshmukh हत्या प्रकरणातील फोटो समोर आल्याने बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आली. तसंच मनोज जरांगे पाटील हे सकाळी सात वाजता मस्साजोगमध्ये दाखल झाले. त्यांनी देशमुख कुटुंबियांची समजूत काढली. चार मार्चला dhananjay munde यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. पाच मार्चला परळीत santosh deshmukh यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी सकल मराठा समाजाचा कॅन्डल मार्च काढण्यात आला. सात मार्चला सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणात अटकेत असलेला walmik karad यांनी देखील आपल्या संरक्षणासाठी खंडणी दिल्याचं समोर आलंय. आठ मार्चला सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणातील वैभवीने दिलेला जबाब समोर आला. त्यात माझं बरं वाईट झालं तर आईची काळजी घे असं santosh deshmukh म्हणाल्याचं देखील समोर आलं. अकरा मार्चला walmik karad असलेल्या बीड शहर पोलीस ठाण्याच्या कोठडीच्या सीसीटीव्ही फुटेजची धनंजय देशमुख यांच्याकडून मागणी करण्यात आली. बारा मार्चला धनंजय देशमुख यांचा साडू दादा खिंडकर याचा मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्यानंतर बारा मार्चला चार्जशीट दाखल झाल्यानंतर प्रथमच केज न्यायालयात सुनावणी झाली. यावेळी पुढची सुनावणी सव्वीस मार्चला होणार असल्याचं न्यायालयाकडून माहिती देण्यात आली. बारा मार्चला धनंजय देशमुखचा साडू दादासाहेब खेडकरसह सात आरोपींवर तीनशे सात आणि किडनॅपिंग केल्याप्रकरणी पिंपळनेर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. तेरा मार्चला बीडमधील पोलीस दलातील कर्मचाऱ्यांना केवळ नाव असलेलीच नेमप्लेट वाटप करण्यात आली.
चौदा मार्चला दादासाहेब खेडकर बीड पोलीस अधीक्षक कार्यालयात शरण गेला. सतरा मार्चला पोलीस प्रशासनाने बजावलेल्या नोटिशीला उत्तर देण्यासाठी तृप्ती देसाई यांनी बीड पोलीस अधीक्षक कार्यालयात हजेरी लावली आणि अठरा मार्चला शिंदे गटाने देशमुख कुटुंबाला दिलेला शब्द पाळत देशमुख कुटुंबाच्या घराचं भूमिपूजन केलं. यावेळी नारायणगडाचे महंत शिवाजी महाराज आणि शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी उपस्थित होते. एकोणीस मार्चला सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणाचा खटला बीडमध्ये चालवण्यासाठीच्या अर्जाला न्यायालयाचा होकार आला. त्यामुळे आता देशमुख प्रकरणाच्या पुढील सुनावणी बीडमध्येच होणार आहे. या सगळ्या प्रकाराला आता शंभर दिवस झाले, मात्र अजूनही आठवा आरोपी कृष्णा आंधळे फरार आहे. देशमुख कुटुंबीय न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. त्यामुळे संतोष देशमुखांना न्याय कधी मिळणार हे प्रश्न अनुत्तरितच आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.